नमस्कार मित्रांनो, आता महिलांसाठी थेट मिळणारा वर्षाचे 18,000 रुपये त्यांच्या खात्यात. तर कोणत्या mahila पात्र असणार आहे यामध्ये ते आपण बघूया GRमध्ये आणि किती तारखेपासून अर्ज हे महिलांसाठी चालू होणार आहे, ज्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये वर्षाकाठी 18,000 रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि हे प्राप्त आणि हे अर्ज भरण्याची शेवटची तारीख हे किती आहे, त्यामध्येच कोणत्या mahila पात्र असू शकतात व कोणत्या नाही आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत शेवटपर्यंत घेणार. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण योजना आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने अर्थसंकल्प सादर केला, त्यामध्ये महिलांसाठी उपयुक्त अशी योजना आणली. तर त्यामध्ये 1500 रुपये महिन्याचे मासिक महिन्याचे त्यांना खात्यामध्ये अदा करण्यात येतात. तर त्यामध्ये 1 जुलैपासून 2024पासून अर्ज करण्यास सुरुवात होत आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 15 जुलै. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या mahila ह्या पात्र असणार आहे त्यासंबंधित देखील आपण माहिती घेऊया. लाभार्थी mahila हे महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार mahila आणि त्यांना अट देखील लादलेली आहे. 21 वर्ष पूर्ण झालेले पाहिजे व 60 वर्षापर्यंत ही mahila ही तर अर्ज करू शकते. आणि सदर योजनेचा लाभार्थी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक पासबुक खाते असणे हे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे 5 एकरपेक्षा त्यांच्या कुटुंबातील शेती जर जास्त असेल तर त्या mahila शेतकरींना किंवा त्या कुटुंबातील महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळत नाही. 5 एकरपेक्षा कमी जमीन असलेल्याच फक्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्यांना कोणती कागदपत्र आवश्यक आहे ते सुद्धा आपण बघूया. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स आणि पासपोर्ट आकाराचे फोटो, राशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर याचे फॉर्म कधीपासून प्राप्त करण्यास सुरू आहे? 1 जुलै 2000 पासून हे अर्ज करण्यास सुरुवात होत आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 15 जुलै, म्हणजे 15 दिवसाचा कालावधी आहे. ज्या शेतकरी mahila किंवा ज्या स्त्रिया या योजनेसाठी पात्र आहेत त्यांनी 15 दिवसामध्ये कधी पण आपण अर्ज करू शकता. आणि यादी प्रकाशित करण्याची दिनांक आहे 16 जुलैला. त्यानंतर कोणत्या त्रुटी किंवा काही कागदपत्र आपले अपुरे जोडले असेल तर त्यासाठी 5 दिवसाचा कालावधी म्हणजे 20 जुलैपर्यंत दिलेला आहे. त्यानंतर अंतिम प्रकाशित यादी करण्याची तारीख आहे 1 ऑगस्टला. eKYC करण्यासाठी तारीख दिली आहे 10 ऑगस्टपर्यंत. लाभार्थ्याच्या खात्यामध्ये थेट रक्कम अदा करण्यासाठी म्हणजे किती 1500 रुपये, त्याची तारीख आहे 14 ऑगस्ट. म्हणजे प्रत्येक महिलाचा जर एका महिलाला 1500 रुपये जर जमा झाले तर वर्षाकाठी त्या महिलेला संपूर्ण 12 महिन्याचे 18,000 रुपये हा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती प्रत्येक महिलेपर्यंत पोचावी अशी आपली अपेक्षा आहे. म्हणजे कोणीच लाभार्थी महिला या माहितीपासून वंचित राहणार नाही. पण शेतकरी महिलांना जर 5 एकरपेक्षा कुटुंबातील जास्त जर शेती असेल त्या महिलांना येथून डावलण्यात आलेलं आहे. म्हणजे 5 एकरपेक्षा फक्त कमी असणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा, शेतकरी महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.